मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना दिसून येत नाही. गुढीपाडव्याच्या मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिले. महाराष्ट्रात मनसैनिक मराठीच्या भाषेच्या मुद्द्यावर आक्रमक झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नडिगांचे मराठी माणसावर होत असलेले अत्याचार पाहता महाराष्ट्रात सुरू असलेल्या कर्नाटक बँकेत मनसैनिकांनी घुसत मरा बँकेत मराठी फलक नसल्याचं आक्रमक झाले. पाच दिवसात यात बदल झाला नाही तर मनसे स्टाईलने दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना मनसैनिकांनी दिला. आज मनसे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
आणि हे तीन दिवसाच्या आत बोलले, आम्ही त्यांना एक आठवडा देतोय. एक आठवड्याच्या ते सगळं हे की एक साईड मराठी असली पाहिजे. आणि हे कांबळी आहे त्यांचा, हे आपले जे अ, शाखा प्रबंधक आहेत प्रमुख, त्यांचं नाव कांबळे, हे मराठी आहे. म्हणून आम्ही यांना विनंती केली, तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही मराठी आहात, महाराष्ट्रातल्या आहात, कुठे हे तरी मराठी दिसलं पाहिजे. तर त्यांनी हा तर बोर्ड आम्ही काढायला लागला, हा तर ते आता लावणार नाही, परंतु हे जे बोर्ड आहे ह्याच्यामध्ये पण एक साईड मराठी असली पाहिजे, तर त्यांनी मान्य केले. तुम्हीच सांगा, तुम्ही मान्य केले.
होय, करून घेऊया, करून घेऊया सर. त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रात शाखा आहे, तर आम्ही एक साईड जसं सांगितलं सरांनी त्याप्रमाणे आम्ही ते नक्कीच करून घेऊ.
सर, कधीपर्यंत हे अ, जे आहे?
आता सरांनी आठवड्याची मुदत मुदत दिली आहे, त्या आठवड्यामध्ये मुदतीमध्ये आम्ही ते करायचा प्रयत्न करू शंभर टक्के.